ATV news मध्ये आपले स्वागत आहे. आपण पाहत आहात आदिवासी न्यूज वार्ता मध्ये परिसरातील क्रीडा, शैक्षणिक, राजकीय व इतरही घडामोडी. आता पाहुयात सविस्तर वृत्त. आदिवासी न्यूज वार्तासाठी नंदकुमार तोटेवाड.
जिल्ह्यात कायदा आणि सुव्यवस्था अबाधित राखण्यासाठी अहोरात्र परिश्रम करणाऱ्या पोलीस दलांनी जिल्ह्यातील सुरक्षित बेरोजगार तरुण तरुणीसाठी मिशन उडान योजनेअंतर्गत आज शनिवार दिनांक 3 मे 2025 रोजी सकाळी 9 वाजता पोलीस मुख्यालय नांदेड येथे भव्य रोजगार मेळाव्याचे आयोजन करण्यात आले आहे. भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार विश्वभूषण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंतीनिमित्त सलग 18 तास अभ्यास हा उपक्रम जिल्हा पोलीस दलाने राबवला होता. त्या पाठोपाठच भरकटत चाललेल्या तरुणाईसाठी सामाजिक जाणीवेच्या भावनेतून रोजगारांच्या नवीन संधी उपलब्ध करून त्यांच्या आयुष्याचे सोने करण्याचा हा अभिनव उपक्रम सद्रक्षणाय खलनिग्रहणाय हे ब्रीदवाक्य असलेल्या पोलीस दलाने हाती घेतला आहे. सदर मेळाव्यात 10वी, 12वी, पदवीधर, पदव्युत्तर असलेल्या व वयाची 18 ते 40 वर्ष वयोमर्यादा असलेल्या विद्यार्थ्यांसाठी रोजगाराची संधी उपलब्ध होणार आहे. सदर मेळाव्यामध्ये 25 पेक्षा जास्त कंपन्याचे प्रतिनिधी सहभागी होणार असून 2000 पेक्षा जास्त तरुण तरुणींना रोजगाराची संधी उपलब्ध होणार आहे. ज्याची निवड रोजगार उपलब्धतेसाठी होईल त्यांना अंदाजे कमीत कमी 12,000 ते 35,000 वेतन मिळण्याची शक्यता आहे. सदर रोजगार मेळाव्यात सहभागी होण्यासाठी नावनोंदणी करणे अनिवार्य आहे. त्यासाठी पोलीस दलाच्या वतीने QR code उपलब्ध करून दिलेला आहे. त्या QR कोडच्या माध्यमातून संबंधितांनी नावनोंदणी करावी. काही अडचण वाटल्यास 8308274100 व 7774089100 या मोबाईल क्रमांकावर संपर्क साधावा, असे आवाहन नांदेड जिल्हा पोलीस दलाच्या वतीने करण्यात आले आहे. या सुवर्ण संधीचा नांदेड जिल्ह्यातील युवक युवतींनी लाभ घ्यावा, असे आवाहन देखील जिल्हा पोलीस अधीक्षक अविनाश कुमार, अपर पोलीस अधीक्षक सूरज गुरव, अपर पोलीस अधीक्षक खंडेराय धरणे व पोलीस उपअधीक्षक डॉक्टर अश्विनी जगताप यांनी केले आहे.